पालघर जिल्ह्यातील ग्रामीण शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी बोईसर कला क्रीडा महोत्सव गेल्या 19 वर्षांपासून क्रीडा महोत्सव भरवत असते. महाराष्ट्र स्पोर्ट्स एज्युकेशन अकॅडमी तारापूर आयोजित बोईसर कला क्रीडा महोत्सव वर्ष 19वे, सहआयोजक डॉन बॉस्को स्कूल बोईसर व बोईसर एज्युकेशन सोसायटीमधील सर्व सदस्यांनी खोदाराम बाग मैदानावर हा महोत्सव यशस्वीपणे पार पाडला. यात 48 कला क्रीडा प्रकारात 157 स्पर्धा प्रकार, यामध्ये 169 शाळांचा सहभाग होता. त्यात 18,805 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. विविध कला व क्रीडा प्रकारांचा उत्सव ज्यामध्ये सांस्कृतिक आणि शारीरिक कौशल्य पाहायला मिळते. यामध्ये पारंपरिक व आधुनिक कलेचे सादरीकरण, विविध खेळांचे आयोजन तसेच गट, सामूहिक व वैयक्तिक स्पर्धा होतात. सामूहिक सहभाग, संस्कृती आणि परंपरेचा प्रचार, क्रीडाविषयक जागरूकता, नवोदित प्रतिभांना संधी. कला व क्रीडा महोत्सवात समाजात एकतेचा आणि उत्साहाचा संदेश देतो. नव्या पिढीला आपल्या परंपरा, क्रीडा क्षेत्राशी जोडण्याची कार्य करतो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळावे या उद्देशाने अकॅडमी दरवर्षी महोत्सवाचे आयोजन करत असते. ग्रामीण विद्यार्थ्यांना कला क्रीडामध्ये संधी मिळून त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यास मदत होते. खेळातून स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण होते. या महोत्सवात पालघर, डहाणू, वाडा, तलासरी, जव्हार या तालुक्यातील दुर्गम भागातील पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. शारीरिक, बौद्धिक कौशल्य विकास निर्माण होतो. एक संघटित भावनेने हा महोत्सव संपन्न झाला. मार्च पास्ट संकलन, लेझिम स्पर्धा, मल्लखांब, पिरॅमिड, व्हॉलीबॉल, कबड्डी, वक्तृत्व, लोकनृत्य, लंगडी, खो खो, हस्ताक्षर, चित्रकला, रंगभरण, थ्रोबॉल, थीम डान्स, वैयक्तिक मैदानी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, कथाकथन, पारंपरिक नृत्य, कराटे, बुद्धिबळ, कॅरम, बॉक्स क्रिकेट, वेशभूषा स्पर्धा, एकत्र अभिनय, समूह नृत्य स्पर्धा आदींचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र स्पोर्ट्स एज्युकेशन अकॅडमीद्वारे सेवाव्रतींना, कला व क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना विशेष पुरस्काराने सन्मानित केले जाते. बोईसर कला क्रीडा महोत्सवाचे अध्यक्ष संजय पाटील, कार्याध्यक्ष डेरल डिवेलो, अकॅडमीचे सचिव प्रोफेसर संजय खरात, उपाध्यक्ष ब्रॅडन आल्मेडा, हेमंत मुंजे, प्रज्ञा राऊत. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पालकवर्ग, जिल्ह्यातील पत्रकार, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सूर्य नदीच्या संगमावर वसलेले 2000 केशर हापूस आंब्याच्या बागेमधील सूर्या कृषी पर्यटन केंद्र पर्यटकांसाठी मोठा ग्रुप, परिवार, शालेय सहल, वन डे पिकनिक, 24 तास राहण्याची व्यवस्था असे सूर्य ॲग्रो टुरिझम कृषी पर्यटन केंद्रावर घरगुती चुलीवर जेवणाचा स्वाद घेण्यासाठी आवश्यक भेट द्या.